आम्ही यात्रेच्या तिथं आलेलो आहे आणि असा समोर छोटासा रस्ता, इकडे पाऊस पण पडलाय, चिखल पण खूप झालेला आहे. सीट बेल्ट ऑफर करा. हा भाऊ साठी टाळ्या. आम्ही दोघं भाऊ आहे ना आता स्कूबी सोबत खेळत बसलेलो आहे. काय मम्मी काय करून देते आरोही? स नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालायची देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर काही आता हर्षद आरोही आम्ही तिघं चाललोय बाहेर, असं अनप्लॅन फिरायला निघालेलो आहे. आणि या ठिकाणी माझं आवरलेलं आहे, मी मस्तपैकी ना स्वेट टी शर्ट घातलेला आहे, शर्टिंग केलेली आहे, खाली मस्तपैकी जुती घातलेली आहे, हर्षदने घातली आहे हुडी आणि शॉर्ट पॅन्ट, आणि आरोहीने असं काही ड्रेसिंग केलेली आहे. सगळ्यात भारी ड्रेसिंग तर माझी आहे. तर एकदा गाडी ना प्रॉपरली क्लीन करून घेऊ, कारण गाडीवर पण खूप जास्त धूळ झाली आहे आणि मी ना गाडी झाकतच नाही आहे. झालं दोन आठवड्यापासून मी गाडी झाकलीच नाहीये. बरं तरी वरती आपण हे केलेलं आहे जाळी वगैरे, याच्यामुळे तेवढं प्रोटेक्शन झालेलं आहे.
हम्म. तर आता एकदा दादा आहे ना गाडी वळून घेतोय. तर आता फायनली गाडी वळून अं, घेतली आणि रोडवर पण आणली.
तर आता गाडी वगैरे वळून घेतलेली आहे. एकदा आता आरोहीला पिकअप करून घेऊ, कारण हर्षद तर आलाय. हर्षद मला नेहमी गाडी वळवायला वगैरे मदत करत असतो.
आता फायनली आरोही दिदी पण आली आहे. आणि आरोही दिदी, तुला गरम गरम नाही होते का?
होतंय ना, पण काय करू आता, भारी दिसतो ना म्हणून घातलेले.
नाही, मी म्हणताय गाडी गरम येत, तुला गरम नाही होते का? मला तर खूप होत आहे.
अच्छा गाडीत का? गाडीत पण होतंय ना, लावलंय ना पण एसी.
हम्म.
मागचा पण चालू कर ना, मग तुला पण थंड वाटेल.
काही आम्ही ना आता फॅक्टरीत आलोय. आता आपल्याला आहे ना थोडं सिजनेबल कुर्त्यांचं वगैरे काम करायचं होतं ना, त्याच्यामुळं. आणि वेळ आहे ना त्यांना यायला, तोपर्यंत लुडो खेळू म्हटलं, लगाव लुडो. तर काही आता आमचं फॅक्टरीमध्ये थोडंसं काम होतं, ते काम झालेलं आहे. शर्टच्या डिझाईन वगैरे बनवायला टाकायच्या होत्या आणि आता कुर्त्याचं पण काम चालू होईल ना, कारण आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे चौदा एप्रिलला, तर त्याची तयारी लागायचं आहे आम्हाला. परत भरपूर काम आहे, म्हणून म्हटलं की थोडं आता प्री प्लॅनिंग केली म्हणजे ऐन वेळेवर धावपळ होत नाही. आता काय करू आपण, पहिले शॉपवर जाऊ हा, त्याच्यानंतर मग तिथं तिथं ते पार्सल आलेले ना, ते पार्सल घेऊन टाकू सोबत. जीन्सचं पण पार्सल येणार होतं, ते आलं असेल तर ठीक, नाही तर मग आपण प्लॉटकडे चालल्या जाऊ. मग तिकडे तू आज गाडी पण चालवून बघ.
As you fade away.
Yeah, I'm about to fade away, cause every time I wake up.
तो बडा टॉईंग हे. अरे सह्याद्री नाव या पोरांनी तिकडून केलं, तिथं आम्ही मार्करने लिहिलं होतं. तर काही आता आलोय शॉपवर. शॉपच्या दोन्ही मॅनिक्युमने मस्तपैकी मरून कलरचे शर्ट घातलेलं आहे यांनी आणि त्यांनी मरून कलरचा कुर्ता. आता आम्ही चाललोय घरी. पहिले आमची प्लॅनिंग झाली होती बाहेर जायची, म्हटलं आरोहीला गाडी शिकू, बट आज नेटच चालत नाही ना आमचं, आणि त्यात गाडीत फ्युल नाही आहे, आणि मग म्हटलं ऑनलाईन पेमेंट करायच्या वेळेस प्रॉब्लेम होईल, म्हणून आज चाललोय घरी, उद्या जाऊ बाहेर तिकडे प्लॉटकडं, तिकडे गाडी पण शिकवू आणि आउटडोअरचे व्हिडिओ पण काढून घेऊ मग उद्या. मी आता व्हिडिओसाठी कॉन्सेप्ट वगैरे पण लिहून ठेवतो. आजचा आहे डे टू. काल थोडंसं काम आलं त्याच्यामुळे व्लॉग कंटिन्यू करता आला नाही. तर आता आम्ही चाललोय मॉर्निंगला, दहा वाजले. आता आम्हाला शॉपमध्ये थोडं स्टॉक आलेला आहे ना, शॉपमध्ये एवढी जागा नाही आहे, तर तो स्टॉक आहे ना घरी घेऊन यायचा, आपल्यावरती वेअर हाऊसमध्ये ठेवायचा आहे. तर मी आशिष त्यांच्यासोबतच चाललोय मॉर्निंगला. चलो चलो. आता आम्ही माल वगैरे घेतलेला आहे आणि आता घरी चाललोय. आम्ही सीएनजी टाकण्यासाठी आलो होतो, बट इथं सीएनजीच नाही आहे. आमचा मोये मोये झाला. बरं झालं मी पेट्रोल टाकून घेतलं होतं गाडीमध्ये, कारण पेट्रोल काल कमी होतं. तर मी काय केलं, वरती सामान वगैरे टाकलं पूर्ण आणि बाप इतकी दैन झाली, लय जड होतं ते. वरती आता सगळं सामान वगैरे रचून ठेवलेलं आहे, जे बॉक्समध्ये पॅक करायचं होतं ते बॉक्समध्ये पॅक केलेलं आहे. आता मम्मी, आरोही आम्ही सगळे चाललोय बाहेर. चौदा एप्रिलसाठी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीसाठी आम्हाला साड्यांचं वगैरे पण आर्टिकल फायनल करायचे, त्याच्यासाठी आम्ही चाललोय परत कुर्ती वगैरे, कारण यावेळेस आपण आता लेडीज व्हरायटी पण आणणार आहे. हर्षदचे काय नाटकं चालू आहे काय माहिती.
ते म्हणतो गाडीत मला कस तरी होतंय त्याला सर्दी झाली.
चल रे,
गाडी गरम राहते ना तर वेगळंच वाटतं.
काच उघडी ठेव.
गाडी गरम राहते तर कसं तरी वाटतं, तुला एसी लावून देतो चल.
हा काच काच उघडी ठेवा.
हे सिटीच होतं ते.
हा नको मग राय घरीच. चला आवरलं.
येस, आवरलंय.
मी ना पहिले हुडी घातलं होतं, बट लय गरमी होत होती म्हणून टी शर्ट वगैरे घालून घेतलेलं आहे. आणि तू का नाटकं करतोय आज बाहेर यायला सोबत? हा हा वेगळंच वाटतंय.
आज वेगळंच वाटतंय.
चल गाडी खेळायची असेल मला घरी राहून, मला माहिती आहे, नाही तर मित्रांसोबत मित्रांसोबत खेळायला जायचं असेल शंभर टक्के.
नाही, गाडीत चार्जिंग पण नाहीये. नाही, अरे चांगलं बरं नव्हतं वाटत, त्यामुळं जे बरं आलतं यायचं, म्हणजे बरं नव्हतं वाटत.
मग चांगलं बरं नव्हतं वाटत. मम्मीला त्यांना बोलून आण ना.
आली ना,
आले का?
तर आता आम्ही सर्व तयार झालेलो आहे आणि निघालेलो आहे. आणि आईंना आहे ना खूप जास्त टेन्शन आलेलं आहे. आता त्यांनाच विचारू कशाचं टेन्शन आलंय त्यांना.
अगं खालचा नळ कोणी चालूच ठेवला ना गा, एक दोन तीन तास झाले, किती पाणी वाया गेलं खाली.
त्या नळाला आहे ना नीट बंद करावं लागतं आणि कोणी हात धुतले तेच माहिती नाही तिथं.
हो
आणि तो नळ चालू राहिला तर अर्धी टाकी खाली गेलेली आहे.
बापरे. आणि हर्षदनी पाहिलं, बावळ्यानी तर सांगितलं पण नाही.
आणि एकतर आमच्या बोरला पाणी नाही.
सा- यांनीच पण सांगितलं नाही, कळशी लावून दिली त्याच्या खाली.
वा बेटे वा,
बंदच नव्हता होत.
अरे पण आवाज द्यायचा ना मम्मीला.
म्हणजे
हा एवढं.
बाहेर गेलेले.
दहा वाजता बघितलं म्हणजे किती वेळेचं पाणी गेलं.
आता दोन अडीच वाजू लागले, आ- तीन चार घंटे झाले ना.
ए दहा वाजता बघितलं म्हणजे दहा वाजता तर आम्ही आलो पण नव्हतो घरी.
हो त्याच्यानंतर ना.
त्याच्यानंतर बघितलं असल,
नाही हर्षद कधी बघितलं?
करेक्ट टायमिंग नाही माहिती,
तरी पण आम्ही आलो होतो का तेव्हा घरी?
साडेबारा बारा पर्यंत.
आता दहा म्हणे तेव्हा आणि आता म्हणतो साडेबारा.
नाही नाही, मग तुम्ही येऊन गेल्याच्या नंतरच तो खाली गेलता ना एक.
आम्ही दादा आता आलता तेव्हा तेव्हा त्याला विचारलं होतं नळ कोणी चालू केला त्याच्या एक दोन घंटा पहिले.
येड ते
किती पाणी खाली नाही नाही केलं ते यांनीच कोणतरी खाली जाऊन हात धुतले.
बावळे, नीट टाइमच सांगत नाही.
हात धुतले असेल ते बंद झालं नाही, त्यांनी दिलं सोडून तसंच.
हा
आणि एकतर आमच्या बोरला आहे ना पाणी संपत चाललेलं आहे,
साडेबारा.
हा ना, इकडं पाण्याची लय परेशानी आहे.
लय परेशानी होईल बर का.
मला काय भाऊ, मी चालले जाईल कुठं मी बाहेर स्विमिंग पूल मध्ये बसून जाईल, तुम्हीच पहा.
हा, स्विमिंग पूल मध्ये बसून राहील.
मी काय माझे मी कमी पाणी पितो, पण आता पाणी जास्त प्यायला पाहिजे उन्हाळ्यात, कारण डिहायड्रेट होऊन जाते बॉडी.
अरे प्यायचं पा प्यायचं पाण्याचं काही नाही, प्यायचं पाणी विकत घेऊ शकतो.
प्यायचं पाणी आहे, वापरायचं पाणी नाहीये.
वापरायचं पाणी नाही का? मग
हा
हा,
काय मला आंघोळीचं तसंच जीवावर येतं, टेन्शन नाही.
तू एक एक हप्ता भर आंघोळ करत नाही.
पत्तरवाळीवर जेवण करेल मी.
आणि कपड्याचं तर ताण नाही, आपलंच कपड्याचं दुकान आहे, रोज एक नवीन शर्ट घालून घेईन, टेन्शनच नाही.
वा वा वा.
अजून काय सोल्युशन?
नाही माझ्याकडे सगळं
आणि दुसऱ्याला टिश्यू, थांब थांब.
तू जर ते कपाटातले कपडे सगळे घातले ना तर एक वर्षभर घालशील एवढे कपडे.
आणि ऐक ना, दुसऱ्या कामाला काय टिश्यू वापरशील?
<laughs>
टिश्यू यूज करेल दुसरा कामाला, टिश्यू नाही बाहेर जात जाईल मी त्या कामाला.
अमीर लोग नहीं, अमीर लोगों के ये चोचले वो.
नाही टिश्यू काय आपण गवत टिश्यूचा बी खर्च वाचू. गाईज फायनली यांना ज्या साड्या घ्यायच्या त्या साड्या वगैरे घेऊन टाकलेल्या आहे. आता लवकरच त्याचा आर्टिकल फोटोशूट वगैरे करणार आहे आरोही मस्तपैकी, हो ना ग?
आम्हाला अंजीर शेक करायचा आहे ना, त्यामुळे ऋषी आईस्क्रीम घेतोय.
म्हणजे लय मोठं आहे. आणि इथं बघ कावळ्यानी घाण केली आहे.
हा यार, कावड्याला काय आपल्या साईड दिसलं ते
एक मिनिट थांबा.
रे.
एक मँगो टँगोचा फ्लेवर आणला आईस्क्रीमचा आणि एक थ्री इन वन कोणते तरी आईस्क्रीम आहे ते आणले.
हा ते बटर स्कॉच नाही आणलं ना?
नाही.
ठीक आहे.
आणि चार डेअरी मिल्क आणि हे तीस वाला Bournvita.
अजून Bournvita
हे ना पूर्ण ना दोनशे, हे दोनशे चाळीस होतं, हे दोनशे तीसचं होतं, तर याचा हाफ हाफ रेट करून हे एकशे चाळीस बाय वन गेट वन.
buy one get one free होतं ना ते.
हा त्याच्या हाफ हाफ रेट होते. एकच फ्लेवर घेतला तर बाय वन गेट वन होते.
ओके, म्हणजे
एकूण एकच पडतं ना.
आता आरोही दीदी बनवते अंजीर शेक, कारण की ना खूप दिवसापासून आहे ना आम्ही अंजीर शेक नाही पिलाय, त्यामुळे.
नाही पिलाय, परवाच पिलाय आपण, जास्त दिवस नाही झाले पण या मग फ्रीज मध्ये ठेवलेला होता.
तू कधी पिला?
हर्षद तू नाही पिलेला, मी पिला.
मी नव्हतो पिला.
पण ह्यावेळेस ना प्रॉपर इन्ग्रेडियंट्स आहे त्याच्यात, आईस्क्रीम आहे, ते आहे, चॉकलेट आहे, प्लस मी वरतून बॉर्नविटा पावडर पण टाकणार आहे, अजून भरला
ते चॉकलेटचं काऊन नाही आणलं ते काळ?
सिरप पाहिजे. हा ते डीमार्ट मधून आणावं.
नव्हतं तिथं. विचार हर्षदला, विचारलं ना रे आपण.
हाऊ.
आणि अंजीर मला लय आवडतं, तसेच खायला आवडतं मला, शेक नाही आवडत अंजीरचा.
ठीक आहे, तू शेक नको पिऊ मग.
हा मी करतो ना पियायचा.
आमची स्कूबी तर पिती आहे पाणी. पी पी, काही नाही करत, काही नाही करत.
हर्षद मी गोरा झालो का? काही नाही बघा, मी गोरा दिसतोय का? दिसतोय का गोरा?
नाही,
आरोहीने ऍड केली या प्रोडक्टची, त्यांनी गोरं होतं म्हणे, म्हणून म्हटलं बघू गोरं होतं का.
लगेच नसतं होत बरं कोणत्याच प्रोडक्टनी,
दहा पंधरा दिवस लागत असतील.
मग त्याला कंटिन्यूस करावा लागतो.
मम्मी खाली का?
आरोही मॅडम किती वेळ आहे?
हा
तर या ठिकाणी आरोहीने अंजीर सोलून, अगं ते साल्ट टाकलं ना की कडू लागतं राव.
साल्ट कसं काढायचं याचं? साल्ट नसतं निघत.
याच नाही लागत कडू.
बरं करा तुम्ही, करा लवकर, मेरे को भूख लग रही, फिर मेरे को बाहर भी जाने का आशीष के साथ गाँव को. उसके
मग अजून दे ना तू काय काय आणलेलं आहे ते टाकायला तिच्यात.
आईस्क्रीम कुठे ठेवली हर्षद?
हर्षदला माहिती.
फ्रीजर बंद आहे, ते पाणी होऊन जाईल त्याचं. आणि ते बॉर्नविटा काय दगड व्हायला ठेवला काय फ्रीज मध्ये? काढून ठेव.
अरे एकच द्या रे बाबा.
मम्मीने ठेवलं
हो, कोणता मँगो टाकू का थ्री इन वन वाला टाकू?
मँगो.
अंजीर मध्ये मँगोचा. हा मग
हो चल चालतं, सगळं कॉम्बिनेशन. Mix juice centre
आणि हे कॅडबरी ते कापून टाकते ना प्रत्येकाच्या इथे.
खायला आहे त्या. नको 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 नको, माझी मला दे, बाकीच्या ह्याच्यात टाक वाटलं असतं.
हे तुझं काय म्हणणं आहे?
ए हे बघ, माझी मी खाऊन टाकली, आता बाकीच्या ह्याच्यात त्याच्यात टाकून दे.
हट नाही, मी त्याचं पण प्रत्येकाची प्रत्येकाच्या इच्यात कापून कापून वेगवेगळे टाकणार होते.
हो का, मग तुझ्या ग्लासात टाक, <laughs> माझ्या नको टाकू. मला माहिती आहे कसं लंपास करायचं.
हम्म, बरं ठीक.
तोपर्यंत मी डेअरी मिल्क एन्जॉय करतो.
तर दादा आहे ना स्कूबीला कॅडबरी टाकतोय. कसं गुटुम गुटुम खाऊन घेते.
तिला लय आवडते डेअरी मिल्क. बघ ना मम्मी लगेच खाल्ली. मम्मीने तिचं नाव ठेवलेलं आहे चनुरी, म्हणजे तिला काही पण चांगलं चांगलं खायला लागतं. हे बघा, मस्त डेअरी मिल्क एन्जॉय करते.
मला दे ना थोडी.
तुला आणलेली आमच्या. आम्ही दोघं भाऊ आहे ना आता स्कूबी सोबत खेळत बसलेलो आहे. <laughs> स्कूबू, आम्ही बाहेर कुठे गेलो ना फिरायला, लोक आम्हाला कमी त्या स्कूबीला जास्त विचारतात, स्कूबी बरी का म्हणता तुमची स्कूबी. आणि पाहती स्कूबी बोलत पण नाही कोणाला, मी तरी किती बडबड करतो. स्कूबी स्कूबी बघा बघत पण नाही, किती इग्नोर करते. स्कूबू ए दुबू स्कूबू दुबू लय नरम आहे, लय नरम, बावली सारखीच आहे. किती वेळ आहे? मॅडमचं शूट चालू आहे वाटतं काहीतरी. बाप रे, चॉकलेट बारीक बारीक काप के टाकना चालू है. मेरे ग्लास में भी टाकवा.
फक्त तुझी खाल्ली आता तुला नाही.
<laughs> नाही रे यार, चुप आहे. हर्षद तू देणार नाही मला?
थोडी.
मम्मी तू?
मला आली तर देईन बाई.
हा चला मग सगळ्याच मलाच भेटणार आहे. आरोहीला तर काही चॉकलेट आवडत नाही, सिम्पल. काय मम्मी काय करून देते आरोही?
साफ कर.
स <laughs> काय रे तिला येत नाही.
काय
थांब, काय रे थांब थांब.
सर
सर काय सर्व
सर नाही
सर
काय
सर्व
सर sir
सर
सर्व करून देतीये.
सजून देते बस.
हा हा सिम्पल. देख बाई सजून दे लवकर.
SIM
आपल्या भाषा सगळ्यात भारी.
मस्तपैकी मँगो आईस्क्रीम टाकलेली या ठिकाणी. और इसमें है चॉकलेट. वाव, मी टेस्ट करून सांगतो कसा आहे.
झालं ना,
चमचा वाकला त्या आईस्क्रीमने. अरे मला फक्त थोडं आईस्क्रीम अजून टाक.
टाकते मी अजून.
आणि चम्मच कुठे आहे का मम्मी?
ते बघ नाही ते वर रॅक.
मला टाकतो.
आमचे चम्मच हारून जाता म्हणून मम्मीने आणा देसी जुगाड केलेला आहे, डब्यातच ठेवून द्यायचे चम्मच, म्हणजे धुतले की हरवतच नाही. दे का मम्मी एक.
Give me also one.
हर्षदचं दे मला. हर्षद हर्षद एक सेंच मार तू ते घे.
नको नको, नो मेरे को पूरा नहीं रे बाबा.
भिकारी.
आम्हाला दोघींना पण राहू द्या.
चलो कैसा है रे, टेस्ट करके बता.
Very nice.
चलो अभी मैं टेस्ट करता. हम्म, व्हेरी व्हेरी टेस्टी.
वा
थोडं
थोडं काय
गुड गोड पाहिजे असतं. हाय, अंजीर अंजीर शेक.
अंजी
आपण मी ती वरचीच आईस्क्रीम खाल्ली खालच्या तोंडात.
मी पण आईस्क्रीमच खाल्ली अजून, मधला टेस्ट नाही केलं. स्कूबी आली बघा लगेच. लय म्हणजे मम्मी बरोबर नाव ठेवते ते चनोरी ना, तिला टेस्टला दिलं होतं बघा, तिने चाटून घेतलं सगळं. बघा ना आमची स्कूबी पण भिडली.
रेडी राईस.
मी स्कूबीला दिलं वाटीमध्ये थोडंसं. आता मी यांच्यातलं घेणार आहे सगळ्यांचं, कारण मी स्कूबीला शेअर केलेलं आहे रे भाऊ. ए छुपा मत, तेरा लेने वाला हूं मी. स्कूबू आवडलं बाई. तर आमचा अंजीर शेक वगैरे पिऊन झालेला आहे. मी आता रिमोट कंट्रोलची गाडी खेळतोय. मी आता थोड्या वेळानंतर आहे ना आशिषला पण फोन करतो, त्याला पण बोलवून घेतो घरी, कारण आम्हाला बाहेर पण जायचंय. त्याच्या गावाकडे काहीतरी यात्रा आहे वाटतं, तिथे दर्शनासाठी जायचंय. तर काही त्या ठिकाणी आता माझं आवरलेलं आहे, आशिष पण आलाय घरी. टकलू दाखव रे. टकलूने पण मस्तपैकी शर्ट वगैरे घातलेलं आहे. आता परफ्यूम मारून घेतोय, वास येतो त्याचा म्हणून.
Astray. I'm sorry that I'm so inconvenient, okay? Just let me be me and I'll stay out of your way. I can see the way you look at me, I'm such a disgrace. I never really asked to be brought into this place. You
आता ना आम्हाला पहिले अमोल बोल त्यांना पिकअप करायचं. आणि तुझा कोणता मित्र पण येणार असतात, तो कुठे आहे?
हो आहे ना, समोर येतोय लगेच.
तो कधी येणार आहे? यात्रा म्हणजे कोणत्या देवाची यात्रा आहे रे?
कानिफनाथ महाराज.
हो का? आणि गावातच आहे का मंदिर?
नाही, थोडं म्हणजे दुसरं गाव आहे, दोन गाव आहे.
कोणतं गाव? कोणतं गाव?
ओढतच ते पण ओढत खुर्द आहे.
हो का?
ओढत कानोबाला जायचं आपल्याला.
अच्छा, मोठी जत्रा आहे का रे?
आणि नाही, लय मोठे नाही आहे.
पाळणे वगैरे नाही राहत?
नाही, पाळणे नाही राहत फक्त.
जाऊ दे, खुळखुळे घेऊन येऊ आपण.
हा.
<laughs> हा बेला तुला.
हम्म.
तर काही आम्हाला आता याच्या मित्राला पिकअप करायचं होतं, त्याच्या मित्राला पिकअप केलंय. आता अमोल भाऊची वाट बघत थांबलेलो आहे. अमोल भाऊ म्हटले होते पिरामिड जवळच थांबलेलो आहे, बट कुठे आहे काय माहिती.
आले ना आता.
लोकेशन पण लय भारी सांगितलं आम्हाला. आम्ही त्यांना पोलीसवाले उभे म्हटलं पाठीमागे, त्यांच्या एक्झॅक्ट पुढे आले अमोल भाऊ. आरशात दिसत नसेल बट आम्हाला दिसतं एकदम बारीक बारीक. तर काही त्या ठिकाणी अमोल भाऊ पण आले. अमोल भाऊ आले आले विचारते वापस कधी जायचं? भाऊ जायचंच नाही, तिकडेच थांबायचं. काय रे आशिष?
तिकडेच थांबायचं आपल्याला दोन दिवस, यायचंच नाही आता.
खरंच ना, म्हणून तुम्हाला म्हणतो ड्रेस घेऊ का?
तुला माहिती आहे का भाई, जेव्हा दोन दिवस थांबला का ना दोन दिवस जी म्हटलं ती बहीण
हम्म. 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 मग जर थांबवलं तर
थांबलं तर नाही थांबलं तर
मी थांबवतो ना. थांबशाल ना?
चॅलेंज लावा भाऊ, तुम्ही माझ्यावर डिपेंड का करा ते, तुम्ही चॅलेंज लावा मग ठरवतो मी.
थांबवायचं का?
जे मला कमिशन देईल त्याच्याकडून राहील मी. जरा माझ्या लावा चॅलेंज, दहा दहा हजार तर लावा. जे मला आठ हजार रुपये देईल त्याचं चॅलेंज मी त्याच्याकडून मी.
लावा.
मी चॅलेंज नाही लावित, तू सांगू लागलो विदाऊट चॅलेंज.
जाऊ द्या मग. नाही, मी थांबवून ना, पण चॅलेंज लावा तुम्ही.
चला दोघं टर लावा ना चॅलेंज खटकन लावतो का रे?
मला माहिती आहे ना भाऊ. दहा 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 हजार लावतो.
हा चल लावा.
हा हा सर,
लावा बरं का.
नाही रे आज नाही थांबणार मी, तुझं हारून जाशील बरं का.
हा मला माहिती आहे ना भाई.
चलो
Fade to gray as you fade away.
तर आम्ही रूट चेंज केलाय. पहिले आम्हाला वेगळ्या मार्गाने जायचं होतं, बट आता आम्ही वेगळ्या मार्गाने चाललोय. पहिले सीएनजी टाकून घेतलं गाडीमध्ये. सीएनजी टाकलं म्हणजे चांगलं मायलेज भेटतं, खिशाला पण परवडतं. नेहमीच आहे आमचं. आम्हाला जर सीएनजी भेटलं तर मग डायरेक्ट दिल खुश, मग एसी वगैरे फुल चालतं गाडीतलं. पण मग पेट्रोल असलं ना थोडं सेव्हिंग करावं लागतं. तर आता आम्ही यात्रेच्या तिथं आलेलो आहे आणि असा समोर छोटासा रस्ता, इकडं पाऊस पण पडलाय, चिखल पण खूप झालेला आहे आणि तिथं आम्ही चाललेलो आहे. समोर गर्दी पण आहे, एकदम हळूहळू जावं लागतंय सगळे, कारण पायी पायी जाणारे पण जास्त आहे, टू व्हीलर वाले पण जास्त आहे आणि त्यात पाऊस पडला ना म्हणून अजून जास्त चिकचिक झालेली आहे.
इतकी गर्दी होती माहिती का मध्ये, आम्ही आशिष कचोरी मध्ये घुसलो आणि दर्शन घेऊन टाकलेलं आहे कानिफनाथ महाराजांचं. आशिष लय भारी मध्ये घुसला होता पहिले, त्याच्या पाठोपाठ आम्ही म्हणजे सगळ्यांचे दर्शन होऊन गेले. चलो आम्ही सगळ्यांचे बुटन ते भरले आम्ही, बरं झालं पेपर आणलेले होते ते टाकून घेतले खाली.
खाली बघ.
चलो काही आता अमोल भाऊ गाडी चालवत आहे, थोडस दिलंय त्यांना चालवायला.
चलो.
भाऊ नीट आणि एकदम हळू बर का भाई, seat belt safety first.
Safety first.
आता आरामात गाडी चालवत आहे.
ड्रायव्हिंग करताना सगळ्यांनी सीट बेल्ट ऑफर करावा.
हा भाऊ साठी टाळ्या.
वा वा.
वा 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 वा. आणि काही आता फुल इकडं अंधार झालेला आशिषच्या गावाला, इकडे पाऊस पण पडून गेलाय आणि म्हणजे अंधार झालाय. मी असं का म्हणलो, लोक रात्र आहे अंधारच झाला असेल, पण इथं गावात लाईट पण नाही.
भाऊ कडन का गाडी? भाऊ कडन का?
काय रे थोडंफार लाईट वगैरे पाहिजे ना,
थांबा भाऊ, कटन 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 जाऊ दे.
हा
कळलं भाऊ?
कळतं भाऊ.
हा हा जाणतो.
जाऊ दे.
अरे वा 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 जमली रे भाऊला टाळ्यार भाऊ साठी परत एकदा.
काय?
या वा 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 वा
भाऊला गाडी आला लागली, टेन्शन नाही.
उलट्या हाताने टाळ्या भाऊसाठी.
हा बस. म्हणजे भाऊ जर गाडी शिकले टेन्शन नाही, मी भाऊलाच घेऊन जात जाईल कुठं पण, मस्त आरामशीर बाजूला बसून घेत जाईल.
मी बी शिकणार आहे, टेन्शन नको घेऊ.
कधी शिकतो काय माहिती.
आता लगेच उद्याच लावतोय,
हा संकेतला नाही येत, संकेत किती दिवसात नुसता शिकतोच आहे.
उद्याच लावतोय क्लास.
उद्याच लावतोय संकेत, म्हणतो उद्याच क्लास लावतोय.
हो.
संख्या बारा एक वाजता उठतो दादा.
तेच आता आम्ही आशिषच्या घरी आलो होतो, मस्तपैकी जेवण केलं, इतकं दाबून जेवण केलं माहिती का. आशिष नुसता वाढतच होता, खा खा खा. वरण झालं की भात वाढायचा, भात जास्त आला की वरण वाढायचा, परत ते वरण संपत आलं, भात जास्त आलं वरण वाढ, वरण जास्त आलं भात आण. त्याने एवढं फुगवलं आम्हाला, तूप टाक हे टाक, आणि मग मस्तपैकी पोटभर दाबून जेवण झालं. आणि आता फायनली छत्रपती संभाजीनगरला म्हणजे रिटर्न आपल्या घरी चाललेलो आहे.
Away.
तर काही फायनली आलोय घरी आणि त्याचबरोबर वेळ झाली ब्लॉग या ठिकाणी एंड करायची. होप्स तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.
I'm falling fast, sitting here praying that this night's gonna last.